आपण प्रोडक्शनकडनं आलो की मग अभिनयाकडं वळतो. अभिनयाची तर एक गंमत वेगळीच असते. म्हणजे सध्या जे चाललंय ना ते तर अजून भयानक चाललेलं आहे. व्हॉट्सअप, फेसबुक आणि इन्स्टावर देताना, जाहिराती देतानाच ते सांगतात की कलाकार अमुक अमुक गावाकडचा असावा, कारण त्या गावाच्या आसपास ती फिल्म बनत असते. दिग्दर्शकाचे म्हणजे दिग्दर्शकाचं दिग्दर्शन काय असतं दिग्दर्शकालाच माहीत नसतं. त्याच्यावर पुढचा भाग असतो तो प्रोडक्शन, म्हणजे तो फायनान्सर आणि निर्माता जो कोणी असतो त्याला सगळीकडेच पैसे वाचवायचे असतात. कमीत कमी पैशात तो पिक्चर करून हवा असतो. मग त्याने सांगितलेलं असतं काय, हां आपल्या गावाच्या आसपासचे सगळे कलाकार घ्या. मग ते त्या हिशोबाने जाहिरात त्या त्या व्हॉट्सअप किंवा ह्याच्यावर परिणाम असा होतो की त्या चित्रपटाचे व्ह्युअर्सही तेवढ्याच गावापुरते मर्यादित राहतात. अगदी साधा एक तुम्ही विचार करा, समजा सातारा साईडचा एखादा निर्माता चित्रपट तयार करतोय, दिग्दर्शक, त्याला एक वऱ्हाडी बोलणारा माणूस पात्र त्याच्या चित्रपटात आहे. समजा त्यांनी तो जर अस्सल वऱ्हाडी मागवून घेतला, भले चार पैसे खर्च होईल, पण तो वऱ्हाडी त्याच्या वऱ्हाडामध्ये गेल्यानंतर त्याची माउथ पब्लिसिटी करणार ना, या पिक्चरमध्ये मी काम केलं आहे. रिलीज झाल्यानंतर तिथनं तुम्हाला 50-100 तरी प्रेक्षक मिळतील ना. त्याचबरोबर ज्याच्याकडनं तुम्हाला ज्या ज्या कलाकारांकडनं तुम्हाला अभिनय करून घ्यायचा वाटतोय त्यांची पहिले अभिनयाची पात्रता बघा ना. तुम्ही ज्या प्रकारचा रोल करता त्या प्रकारच्या रोलचा तुमचा अभ्यास असावा लागतो. खूप वेळेला म्हणजे बऱ्याचशा आत्ताच्या लेटेस्ट चित्रपटात मी बघितलेलं आहे की एखादा तरी दारुड्याचा सीन असतो, तो दारुडा पहिल्या पेकपासनं ज्या स्टेजला असतो त्या स्टेजला शेवटच्या पेकपर्यंत असतो. खूप वेळेला तो चालतो, हेलपटत हेलपटत चालतो, चालताना दाखवतात. तो 10 पावलं हेलपटत चालतो, परत 2 पावलं सरळ चालतो आणि परत 2 पावलं नंतर हेलपटायला लागतो.
दारू ही अशी गोष्ट नाही. दारू एक तर पहिल्या पेगला कधीच चढत नाही, ती हळूहळू चढते आणि ज्यानंतर चढते त्यामुळे ती चढतच राहते, भिनतच राहते, ती खालती येत नाही कधी, आयदर तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय. ती पूर्ण भिनलेली असते आणि ती भिनल्यानंतर तर अजून माणसाचं माकड व्हायलाच पाहिजे, हे त्या कलाकाराला माहीत नसतं. तो 3-4 पावलं हेलपाटल्यानंतर मध्येच चुकून सरळ चालतो आणि मग लक्षात आलं नाही आपण पिलेलो नाही का, मग आता सरळ नको चालायला, वाकड्यात चाललं पाहिजे, म्हणून परत वाकडं चालायला लागतो. <clears throat> यातनं त्याचा मूर्खपणा दिसतो. अशा व्यक्तीला जर समजा सलग 10 वाक्य दिलेली असतील तुम्ही, तो 2 वाक्य नशेत बोलतो, 2 वाक्य सरळ बोलतो, 2 वाक्य परत पुढच्या नशेत जातो. मग हा अभिनेता आहे का? नाही. ह्याला अजून खूप तयार व्हायला लागणार आहे, ह्याची तयारी कमी आहे, हा अभिनयाकरता पूर्ण तयार सरावलेला नाही. पूर्वी एक पद्धत होती बघा, खूप चांगली होती. पूर्वी खूपशा शहरामध्ये एकांकिका स्पर्धा व्हायच्या आणि त्या स्पर्धांकरता वेगवेगळ्या शहरातनं वेगवेगळ्या गावातनं खूपशे संघ उतरायचे आणि मग त्या एकांकिका स्पर्धेतनं जो त्याला स्पर्धेला देखील नाटक या ह्याच्यातले अभ्यासक किंवा ज्यांचा खूप अभ्यास झालेला आहे, ज्यांनी काहीतरी एक 50-50 नाटकं केलेली आहेत, ज्यांचे निर्माते म्हणून ज्यांचं नाव आहे, अशी लोकं परीक्षक असायची. आणि अशा लोकांच्या चाळणीतनं पहिले 3 विजेते संघ निवडले जायचे, मग वैयक्तिक अभिनयाचे पारितोषिकं निवडली जायची, मग उत्तेजनार्थ पारितोषिकं असायची. अशी जी काय 50-50 पारितोषिकं, पण अशी लिमिटेड स्पर्धा होत्या. आणि अशा लिमिटेड स्पर्धातनं फाईट करून आलेला जो कलाकार होता तो नाटक, चित्रपट, TV तिन्हीही याच्यात काम करू शकायचा आणि तिन्ही ठिकाणी तो यशस्वीपणे, कारण त्याला ती सवय लागलेली असायची. एक लक्षात घ्या, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही एक आठवड्याच्या प्रॅक्टिसवर नाटक करायला गेल्यानंतर ते नाटक बोंबलतं. सगळ्यात पहिले तुम्हाला जर नाटकाचा अनुभव चांगला असेल तर तुम्ही शॉर्ट फिल्मकडे वळावं. दोन्ही पूर्णपणे वेगळे हेत, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, व्यावसायिक प्रकार आहेत, दोन्ही पूर्णपणे वेगळे प्रकार आहेत. नाटकात अभिनय करणं वेगळं, चित्रपटात किंवा TV या बॅनरमध्ये येणं वेगळं. पण दोन्ही याच्यात तुम्ही ज्या वेळेला काम करत असता त्यावेळेला बेसिक जर तुमचा नाटकात तयार झालेला असेल तर तुम्ही पुढच्या याच्यात आरामात रुळता. कारण असं आहे की ऑडियन्सची भीती ही नाटकातनं लवकर जाते. छोटे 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 रोल करत तुम्ही तुमच्या रोलची जेव्हा संख्या वाढवता आणि मोठ्या रोलपर्यंत पोचता, प्रमुख पात्रापर्यंत, त्यावेळेला तुम्हाला खूप व्हेरियस अनुभव मिळालेले असतात. आवाज लावणे, आवाजाची पट्टी म्हणजे काय, व्हॉल्यूम म्हणजे काय, याचं तुम्हाला ज्ञान झालेलं असतं, जे आजकालच्या मुलांच्यात आढळत नाही. चित्रपट, मराठी चित्रपट का चालत नाहीत असा जो माझ्या मित्राने प्रश्न विचारला त्याला मी तोच प्रश्न विचारला होता. <clears throat> कोण म्हणतं मराठी चित्रपट चालत नाहीत? मला सांग, ज्या वेळेला नागनाथ मंजुळेंनी सैराट केला त्यावेळेला अभय ठोसर आणि ती दुसरी काम करणारी स्त्री कलाकार, आता पटकन नाव नाही आठवते तिचं, पण ते दोघं कोणाला माहिती होते? कुणालाही माहीत नव्हते, तरी चित्रपट हिट झाला ना. याचा कारण एवढंच, जे मंजुळेंनी सांगितलं की मी ज्या वेळेला चित्रपट बनवला त्याच्या आधी मी 3 महिने यांची कार्यशाळा घेतलेली होती. म्हणजे त्याला त्या भूमिकेत उतरण्याकरता काय करावं लागलं ह्याचं ज्ञान त्याला तज्ज्ञ व्यक्तींकडनं दिल्यानंतर तो व्यक्ती हिट चित्रपट देऊ शकला. उदाहरणं आहेत, शिवाजीराजे भोसले आहे, चालतो की व्यवस्थित. झिम्मा आहे आत्ताचा लेटेस्टमधला, वेड आहे, अनेक चित्रपट ज्या वेळेला चित्रपट अभिनय आणि तंत्रज्ञान यांच्या ह्याच्यातनं परिपूर्ण असेल, ह्यांची सांगड व्यवस्थित घातली गेलेली असेल, त्यावेळेला तो चित्रपट निश्चित चालतो. आणि ज्या वेळेला त्या चित्रपटामध्ये कमतरता असेल तो चित्रपट मनोरंजन करू शकत नाही. हे तुमच्या भूमिकेत जर तुम्हीच दिसला, मजा नाही, ती वेगळी आहे हे कळलं पाहिजे.
ते तुम्ही नाही आहात, पण तरी ती जिवंत दिसले पाहिजेत, हे कळलं पाहिजे. हे आता आपण मगाशी बोलल्याप्रमाणेच किंवा तुम्ही एरिया वाईज चित्रपट निर्मिती करायला लागलाय, त्यामुळे तेवढ्या एरिया वाईज आणि तेवढ्याच यूट्यूबवरच चालतात. आणि मध्ये मला एक नामवंत दिग्दर्शक भेटला होता, त्याशी मी चर्चा करताना त्यांनी मला सांगितलं माझ्या आत्ता 6 चित्रपट प्रदर्शित झाले. त्यांनी 6 नावं सांगितली, मला 6 नावं माहीत नव्हते. म्हटलं कुठं प्रदर्शित झालेत? म्हटलं यूट्यूबवर. फ्री आहे रे. 5-25 लोक गोळा करायची, त्यांच्याकडनं प्रत्येकाकडनं कॉन्ट्रीब्युटरी हे करायचं. तुला रोल देतो, पण रोल करता लागणारी ड्रेपरी तुझी तू आणायची, मेकअपमॅनला पैसे तुझे तू तुझ्या ह्याचे खर्च तुझा तू द्यायचा, आणि मग मी ती चित्रपटाचे हे करून घेतो. मग मी काय करणार आहे? मी फक्त शूट हंट करणार आहे, जागा शोधणार आहे. मग त्यातही भरपूरदा किती असं असतं किंवा ॲडजस्टमेंट्स असतात. अहो त्या दिवशी आणलेला शर्ट माझ्याकडं, हो का, बरं ठीक आहे, तसाच दिसणारा दुसरा एखादा आहे का, हां मग तो घाल. अरे ज्या वेळेला हिरोनी दरवाजा तोडायला निघाला आणि त्याने तो दरवाजा तोडला, तो तोडायला निघालेला असताना मागच्या बाजूनं येणारा व्हिलनच्या अंगावर येलो कलरचा डार्क शर्ट होता. नंतर हिरो आत आल्यानंतर तोच येलो कलरचा थोडा फेंट शर्ट झाला. प्रेक्षकांना कळत नाही काय कळतं ना. मग असे चित्रपट चालावेत अशी तुमची का अपेक्षा आहे?